नमस्कार, पाहुयात महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियानामध्ये महिलांचा सहभाग महत्त्वाचा, गटविकास अधिकारी कुलकर्णी. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियान प्रभावीपणे सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये परवाच्या दिवशी ज्या ग्रामपंचायतीने एक दिवसामध्ये उल्लेखनीय कर भरून चांगली कामगिरी केल्याबद्दल मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या वतीने सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियानामध्ये 7 विभागावर काम सुरू आहे. यामध्ये महिला विभागातील कार्य महत्त्वाची भूमिका पार पाडत आहे. सांगोला तालुक्यातील निवडलेल्या गावांमध्ये अभियानाचे जोरदार काम सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून आज पारे ग्रामपंचायतीच्या वतीने या अभियानामध्ये कार्यरत असलेल्या महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये सांगोल्याचे कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी मार्गदर्शन करताना म्हणाले की, सांगोला तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये अभियान जोरदार सुरू असून विशेष करून या गावातील महिला स्वच्छता अभियान, पाणी फाउंडेशन, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियान यामध्ये बहुसंख्येने उपस्थित राहून श्रमदानाच्या स्वरूपातून या अभियानामध्ये मोठ्या पद्धतीने कार्यरत आहेत. त्याचबरोबर बचत गटातील या महिला जास्तीत जास्त महिलांना सामावून घेऊन हे अभियान अतिशय चांगल्या पद्धतीने राबवित असताना दिसत आहे. या महिलांमधून अनेक व्यावसायिक तयार झालेले आहेत. उमेद अभियानाच्या माध्यमातून अनेक महिला लखपती होत आहेत. त्याचबरोबर बँकेचे कर्ज प्रकरण घेणे व परतफेड करणे यामध्ये उल्लेखनीय कामगिरी या महिला करीत आहेत. विशेष करून यांचा आदर्श इतरांनी घ्यावा यासाठी पारे ग्रामपंचायतीच्या वतीने आजच्या या मेळाव्यामधून या महिलांचं कौतुक करून शाबासकीची थाप यांच्या पाठीवर देण्यासाठी आम्ही सर्वजण शासन स्तरावर त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. अशा प्रत्येक गावातून महिला व्यावसायिक व सक्रिय भाग घेणे गरजेचे आहे, अशी अपेक्षा व्यक्त करताना या अभियानामध्ये महत्त्वाची भूमिका असलेला महिला गट असल्याने अभियान प्रभावीपणे चालत आहे. अजून या अभियानाला गती देण्यासाठी जास्तीत जास्त महिलांनी यामध्ये सामावून आपला चांगल्या प्रकारे काम करावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी उपसरपंच संतोष पाटील यांनी आपल्या गावातील महिलांचा आम्हाला साथ अभियान वाटतो. शासनाच्या कोणतीही योजना असो, त्या कोणतीही अभियान असो, यामध्ये अनेक महिला मोठ्या हिराहिरीने भाग घेत असतात व स्वतः सामील होऊन काम करीत असतात. त्यामुळे त्यांचे काम कौतुकास्पद आहे. अनेक भागांमध्ये त्यांनी विविध कार्य केले आहे. यामुळेच हे अभियान चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आम्ही या महिला सामावून चांगल्या पद्धतीने काम करू असा विश्वास व्यक्त केला. यावेळी गावातील सर्व बचत गटातील सदस्यांचे गटविकास अधिकारी यांच्याकडून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात विशेष उल्लेखनीय कार्य केलेले बचत गटांचा प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आलंय व नवनवीन महिला व्यावसायिकांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविकमध्ये महिला ग्रामसंघाच्या अध्यक्षा सौ प्रतिभाताई पाटील यांनी आपल्या गावातील बचत गटातील माहिती दिली व उमेद अभियानाच्या माध्यमातून आपल्या गावातील महिलांचा झालेला फायदा व अतिशय चांगल्या पद्धतीने महिला बळकटीकरण करण्यासाठी बचत गटाच्या स्वरूपातून अनेक नवनवीन व्यवसाय व महिला सशक्त होत आहेत अशी माहिती दिली. या कार्यक्रमात उमेद अभियानाचे पिसे साहेब, आवताडे साहेब आणि अभियानामध्ये महिलांनी सक्रिय सहभाग नोंदवून चांगल्या प्रकारचे काम करावे, आपल्या गावाचे नाव लौकिक करावे, यामध्ये उमेद अभियानाचा सिंहाचा वाटा असावा अशी इच्छा व्यक्त केली. विस्तार अधिकारी तोडकरी साहेब यांनी पारेगावमध्ये अनेक दिवसापासून हे अभियान यशस्वीरित्या राबवित असताना दिसत आहे. या अभियानामध्ये अनेक महिलांनी भाग घेऊन स्वच्छतामध्ये चांगल्या प्रकारे कार्य केलेलं दिसून आलं. यावेळी सर्व महिलांचे कौतुक केले व आपले गाव राज्यामध्ये प्रथम क्रमांकावर जावे अशी इच्छाही व्यक्त केली. यामध्ये दुग्ध व्यवसायाचे प्रशिक्षण व मार्गदर्शन डॉक्टर चव्हाण यांच्याकडून मिळाले. या महिला मेळाव्यामध्ये महिलांमधील सुप्त गुण जागे होण्यासाठी अनेक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा, महिला मॅरेथॉन, बॉल पास करणे, तळ्यात मळ्यात स्पर्धा अशा अनेक स्वरूपाच्या स्पर्धेमध्ये महिलांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. यामध्ये अनेक महिलांनी पहिला, दुसरा, तिसरा असे क्रमांकही पटकावले. प्रथम आणि द्वितीय यांना पारितोषिक देण्यात आले. तृतीय क्रमांक तंटमुक्त अध्यक्ष जगन्नाथ गायकवाड यांच्या वतीने देण्यात आले. या कार्यक्रमाला पारेगावातून महिला बचत गटातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवसभर चाललेल्या या महिला मेळाव्यात अनेक महिलांनी विणकाम, त्याचबरोबर मसाला पावडर, मसाला साहित्य, भाकरी असे स्टॉल लावण्यात आले होते. यामध्ये अनेक खाद्यपदार्थांची विक्री करण्यात आली. यावेळी सर्व महिला दिवसभरात उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निशिगंधा गायकवाड यांनी केले. या उपस्थित प्रभाग पंडित मॅडम, घेरडी विभागातील सर्व CRP, Savitri ग्रामसंघाचे सर्व पदाधिकारी स्वच्छता अभियान राबवून कार्यक्रमाची सांगता ही करण्यात आली. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.